ओव्हरलॅपिंग झाली IBPS clerk सोबत. आता 25 तारखेला तेच होतं, IBP परीक्षा आहे आणि
अरे बाबा, ज्यावेळेस पहिल्यांदा 11 जुलैची परीक्षा पहिल्यांदा EWS to OBCसाठी एक्सटेंड केली, पुन्हा आता या EWS to ECBसाठी एक्सटेंड केली 5 वर्ष. आता त्यांनी MPSCने ठरवताना, आता MPSCने ठरवताना त्या दिवशी कुठली बाकीची परीक्षा आहेत का नाही याचं त्यांनी बघायला पाहिजे होतं.
साहेब, आता काय
आता MPSCने 25 तारीख डिक्लेअर करून टाकली, पण तुम्ही त्याही वेळेस डिक्लेअर करायला केला, तुम्ही जर हे ॲजिटेशन केलं असतं तेव्हा IBPS आहे.
केली पण साहेब. साहेब, आपला कंटिन्यू पाठपुरावा चालूच होता आणि तुम्हाला मी माझी तिसरी वेळ आहे भेटण्याची साहेब.
आणि मी विधानसभेत तिसरी वेळा माहिती आहे मला, मेसेज करून तुम्ही खूप येतात मला, त्याच्यावर मला काही म्हणणं नाही, तुम्ही मला बोलू शकता माझ्या
आणि महत्वाचं साहेब, आता 6:30 वाजता तुम्ही सुपारी घेतली आणि
आंदोलन करा, तुम्हाला तो अधिकार लोकशाही दिलेला आहे, तो मी नाही म्हणत नाही.
तुम्ही साहेब, मला बाकीच्यावर विश्वास नाही पण तुमच्यावर विश्वास आहे त्याच्यासाठी.
मी प्रयत्न केला, मी सुद्धा हतबल आहे.
म्हणजे आता काहीच होत नाही.
मी किती प्रयत्न केले सर,
महिना किती विद्यार्थी पेपर साहेब, म्हणजे सांगू शकत नाही मी साहेब.
नाही नाही, विद्यार्थ्यांनी मला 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 त्याची किंमत माहिती आहे. मी विद्यार्थ्यांसोबत आहे. विधानसभेत मी ज्यावेळेस याचा विषय मांडला महिला वाढीचा, त्यावेळेस मी
साहेब,
कृषीची ॲड करा,
आता तुम्हीच करू शकणार या गोष्टी, आम्हाला कोणीच नाही साहेब तुम्हाला सांगतो.
कृषीची ॲड करा म्हणून मी स्वतः बोललो. या ॲडमध्ये कृषीची हे 258 जागा हे केलेलं आहे, ते ॲड करा आणि तिथून पुढे जावा म्हणून
नाही, तुम्ही काय करायचं करा साहेब, तुमच्याशिवाय कोणीच करू शकणार नाही. आज संध्याकाळी 6:30 वाजता साहेब, आता टाइम झालाय, संपूर्ण महाराष्ट्रातील मुलं आंदोलनाला बसणार आहेत साहेब. तुम्हीच काय करायचे करा,
चाललंय मुंबईला. आज मी बघतो काय करतात. मी धनुभाऊला बोललोय, अरे धनुभाऊला बोलायचं ना, धनुभाऊ मी बोललो त्या ॲड बोलत जा म्हणून.
एवढं प्लीज लक्ष घाला तुम्ही साहेब. त्यांच्याकडे संपूर्ण वेळेस पाठपुरावा चालू आहे साहेब. काय ते कुणीच यावर काहीच बोलत नाही. शेवटी आज आयोगानं प्रसिद्धी पत्रक सुद्धा काढलं.
आता आयोग काय म्हणतोय तुम्हाला की पुन्हा ST ह्याची एक वेगळी परीक्षा घ्या असं म्हणताय ना,
आम्हाला वेगळी परीक्षा नको साहेब. 1.5 लाख विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे हा. याच याच्यामध्ये झालं तर पोरांना चांगल्या चांगल्या पोस्ट मिळाल्या असताना क्लासमध्ये साहेब.
बरोबर.
आता उद्या ओव्हरलॅपिंगचा विषय आहे. कालच्या परीक्षेला 18 तारखेच्या 25 विद्यार्थी एका हॉलमध्ये होते, ते 4 परीक्षा म्हणजे विद्यार्थ्यांना परीक्षा देण्यात आली, बाकीचे तेवढे विद्यार्थी होते. म्हणजे 18 तारखेला तेवढी ओव्हरलॅपिंग, आता 25 तारखेला सुद्धा तेवढी ओव्हरलॅपिंग.
ओव्हरलॅप होईल पुन्हा ती पोरं पुन्हा परीक्षा द्यायला लागणार. आपलं ते.